हम सब एक है, हम सब
एक है. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
आज राज्यभरामध्ये कर्मचाऱ्यांच्या विविध आर्थिक मागण्यासंदर्भात अख्ख्या महाराष्ट्र राज्यामध्ये विविध आगारामध्ये <clears throat> धरणे आंदोलन केलं जात आहे. शासनाने वारंवार, महामंडळाने कर्मचाऱ्यांना आश्वासन देत गेले. यापूर्वी झालेल्या संपासंदर्भात जो कर्मचाऱ्यांना आश्वासन दिला होता, त्या अनुषंगाने शासनाने एक उच्चाधिकार समिती नेमली आणि त्या समितीच्या अनुषंगाने समितीने अहवाल शासनापुढे आपला मांडला. त्या अहवालानुसार आजपर्यंत शासनाने तसेच महामंडळाने कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही, म्हणून संघटनेने वेळोवेळी धरणे आंदोलनाच्या रूपामध्ये नोटीस दिली. त्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री यांनी उच्चाधिकार समितीला अधिकार दिल्याच्या नंतर त्यांच्यासोबतसुद्धा संघटनांची <clears throat> जी आहे तर कृती समितीच्या मार्फत मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे ज्या ज्या तारखेला संघटनेबरोबर कृती समितीमार्फत जी मीटिंग झाली, त्याच्यामध्ये म्हटल्यानुसार शासन तसंच प्रशासन यांनी जी आहे कुठल्याच प्रकारची अंमलबजावणी केली नाही, म्हणून कृती समितीच्या मार्फत निर्णय घेतला. त्या निर्णयामध्ये 3 तारखेला, जर 3 तारखेपर्यंत आपण कुठल्याच प्रकारचा निर्णय घेतला नाही तर कृती समिती ही जी आहे तर धरणे आंदोलन करेल. कालपर्यंत कृती समितीला असा वाटत होता की माननीय मुख्यमंत्री हे आमचा निर्णय घेतील, परंतु तसा न झाल्यामुळे राज्यामध्ये सर्व आगारामध्ये जी आहे तर आजचे आंदोलन जे आहे तर सुरू आहे. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना जी पगारवाढ झाली एकतर्फी 5,000, 2,500 आणि 4,000, संघटनेची मूळ मागणी होती सरसकट सर्वांना 5,000 रुपये द्यायचे, तसा झालेला नाही आहे. 16पासून तो 24पर्यंत जो करार प्रलंबित आहे, त्या करारारूपात पगारवाढचा जो अपेक्षा होती ते सुद्धा देखील प्रलंबित आहे. टप्प्याटप्प्यामध्ये सन 2016पासून कर्मचाऱ्यांची जी महागाई भत्ता आहे त्याच्यामध्ये वाढ मागील एक वर्षापासून जी आहे, मागील जवळपास सुमारे 6 ते 7 वर्षाचा फरक थकीत जो रूपात आहे तो देखील सुद्धा बाकी आहे. घरभाड्याचा 1 टक्क्याचा फरक तो देखील सुद्धा बाकी आहे. अशा रूपात अनेक कर्मचाऱ्यांच्या मागणी आहे, कर्मचाऱ्यांची कामवाढ आहे. संघ म्हणजे कृती समितीवर कर्मचाऱ्यांवर जो प्रशासनाकडून कामाच्या रूपात अन्याय होतो त्या संदर्भात देखील अनेक मागण्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आहे. जर हा निकाल माननीय मुख्यमंत्र्यांनी आज म्हणजे जर नाही घेतला तर हा जो धरणे आंदोलन आहे याच्यामध्ये ही कंटिन्यू होईल आणि अजून वाढ हे सलग होणार आहे.
ST प्रशासनाकडे सर्व कामगारांच्या वतीने त्यांच्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा शासनाने ST कर्मचाऱ्यांची दखल घेतली नाही. प्रत्येक वेळी कृती समितीने प्रशासनाला व शासनाला सहकार्याची भूमिका घेतली, परंतु शासनाकडून प्रत्येक वेळी आडमुठी भूमिका घेतल्या गेल्यामुळे शेवटी काल 3 तारखेला देखील संयुक्त कृती समितीच्या वतीने शासनाकडून वाट पाहण्यात आली. म्हणजेच कृती समितीची प्रशासनाला व शासनाला सहकार्याचीच भूमिका होती, परंतु शासन प्रशासनाने सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळे कामगारांच्या प्रलंबित मागण्यांसाठी 3 तारखेपासून धरणे आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. यात कुठल्याही प्रवाशाची गैरसोय होऊ नये, गौरी गणपतीसाठी जाणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये, हा जे एक प्रामाणिक हेतू संयुक्त कृती समितीच्या वतीने घेण्यात आला, परंतु शासनाने त्याला कुठलाही प्रतिसाद अद्याप पावेतू दिलेला नसल्यामुळे शेवटी धरणे आंदोलनाची सुरुवात झालेली आहे.